ना वेब सिरीजचा जमाना आहे आणि वेब सिरीज मध्ये ना सेन्सॉर बोर्ड वगैरे असं काहीच नाहीये, त्याच्यामुळे बोल्ड सीन बघायला मिळतात, किसिंग सीन सीन असतील जे आपण ना फॅमिली सोबत सुद्धा नाही बघू शकत.
बरोबर. हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
सो असं होतं समटाईम्स.
बरं. बरोबर.
पण आता उद्या फ्युचरमध्ये तुला अशी ऑफर आली, मी हा प्रश्न ह्याकरता तुला विचारतेय कारण आतापर्यंत आम्ही मृणाल दुसानिसला कधीच अशा रूपात बघितलेलं नाहीये.
हं, हं. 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 <chuckles>
एक साधी सोज्वळ सिंपल अशी मृणाल दुसानिस आम्हाला माहितीये, पण अर्थात हा कामाचा भाग असतो.
बरोबर. हं, बरोबर.
तर तुला अशी उद्या ऑफर आली तर तुझा काय रोल असेल?
हं. अ, सी वेब सीरीजमध्ये बरेचदा असं होतं ना, की बरेचदा गरज नसताना त्या दृश्यांना दाख ते दृश्य दाखवली जातात, असं मला वाटतं.
हम्म. हा.
जिथे कधी म्हणजे सगळेच जण तसं करतात असं नाही, पण काही जण गरज नसताना ते टाकतात जस्ट because की आता लोक बघतायत किंवा त्यांनी काहीतरी सेन्सेशनल काहीतरी आणि व्ह्यूज मिळतील किंवा सो जर एखाद्या गोष्टीची किंवा कथानकाची ती गरज असेल आणि ते तेवढं गरजेचं असेलच जर, तर करायला काहीच हरकत नाही.
हम्म, हम्म. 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 Right, right. व्ह्यूज येतील, रीच होईल. हम्म.
आणि मला पर्सनली त्याच्या बाबतीत तसा काही आक्षेप नाहीये, पण ती त्या त्याची गरज असली पाहिजे त्या कथेची.
हम्म. म्हणजे तू करशील.
हा, आणि तेवढ्या डिसेन्सीने पण त्या गोष्टी दाखवता येतात.
अच्छा. Right right.
ते आता कोण करतंय आणि कसं करतंय त्यावर आहे.
त्यावर डिपेंड आहे. Okay okay.